मला आज एवढंच सांगायचं या निमित्तानं, गोपीचंद पडळकर हे एकटे नाही आहे, आम्ही सगळेजण त्यांच्याबरोबर आहे. ते चुकले, दादानी मगाशी सांगितलं, त्याचं त्यांनाही हे वाटतंय, मान्य आहे. पण जर त्यांच्या बाबतीत जर कोण चुकीचं काय करायचा विचार केला, ठरवलं आणि बोललं, तर आम्ही पण सगळे इथलेच आहोत, इथंच लहानाचे मोठे आहोत, आम्हाला पण काय करायचं माहिती आहे. जर मिरजेत कोण असेल तर त्यांच्याकडनं माहिती घ्या की समित कदम काय आहे, मग कळेल. असली भाषा बोलायची नाही इथं. आणि जे जे बोलले त्यांच्या बाबतीत मला बोलून फार उतरायचं नाही या खाली. मी एवढंच सांगतो, आज आम्हाला दादांचा आदेश आहे की तुम्ही सगळेजण आवरा. आम्ही सगळे तर दादांचा आदेश आम्हाला सगळ्यांना अंतिम असल्यामुळे आम्ही काय बोलत नाही. एवढंच सांगतो, जास्त बोलू नका. ह्या वयात हाडं परत जोडली जात नाही, तो फार अडचण होते, नंतर चालता येत नाही. जरा सबुरीने घ्या, आम्ही सबुरीने घेतोय. दादाने मगाशी सांगितलं की आम्ही इशारा दिलाय, आज आम्ही आमच्या पद्धतीनं हा विषय हे करतोय, तुम्ही तुमच्या पद्धतीनं करा, अन्यथा मग जे होईल ते होईल. मग त्याला दादांचंही आमचे हात पकडू शकणार नाहीत, असं आम्हाला त्यावेळेला बोलावं लागेल.